माणसाच्या जन्मात आले. संतांनी डिग्र्या घेतल्या पण माणूस बनवला, लक्षात ठेवा. आमच्या लेकरांनी डिग्र्या घेतल्या पण माणूस सुटला त्यांच्यातला. संत भगवान बाबा डिग्री घेतलेले संत आहेत, ग्रॅज्युएशन केलेले, इंग्लिश टू इंग्लिश बोलत होते. इंग्रजी आलेल्या माणसासोबत इंग्रजी बोलत होते, मराठीवाल्यासोबत मराठी बोलत होते, हिंदीवाल्यासोबत हिंदी बोलत होते. आणि म्हणूनच संत भगवान बाबांनी बीड जिल्ह्यात सर्वात पहिले शाळा जर सुरू केल्या असतील तर संत भगवान बाबांनी सुरू केल्या त्या भागात. माहित होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, शिकवल्याशिवाय लेकरं दुरुस्त होऊ शकत नाही, लक्षात ठेवा. व्यवहार जर करायचा असेल तर लेकरांना शिकवा. नाही महाराज, आम्हाला कुठं नोकरीला लावायचं, लावू नका नोकरीला, उत्कृष्ट शेतकरी करा, पण तो शिकलेला तर असला पाहिजे. ज्या कृषी केंद्रातून त्यांनी पावडर आणली ती पावडर खरंच कोण्या कंपनीची आहे, त्याच्यावर काय काय टाकलेलं आहे, कंटेंट बरोबर आहे, त्याला वाचता आले पाहिजे ना, नाही तर दुसऱ्याकडे जायचा आणि सांग पाटला काय लिहू.